आज बारामतीमध्ये ओबीसी एल्गार मोर्चा निघतोय. बारामतीच्या या ओबीसी एल्गार मोर्चात तरुण युवक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले दिसतात. यांनी या मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आज बारामतीमध्ये हा जो एल्गार मोर्चा आहे ओबीसींचा तो निघतो आहे. काय प्रयोजन आहे ह्या मोर्चा बारामतीतूनच काढण्यापाठीमागं?
सर्व ओबीसी बांधव या ठिकाणी सर्वांचे राजकीय जोडे बाहेर ठेवून या बारामतीमध्ये एकत्रित येऊन आमच्या ओबीसीचं प्रलंबित असणारा अनेक पिढ्या आमच्या वंचित राहिलेलं आमच्या हक्काचं आरक्षण, ज्या आरक्षणामुळं आमचा शिक्षणामध्ये तसेच निधी मिळण्यामध्ये तसेच नोकऱ्या मिळण्यामध्ये राजकीय पदे मिळण्यामध्ये आमच्यावरती होणारा अन्याय, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, या सरकारला जाग येण्यासाठी हा सर्व ओबीसी समाज या बारामतीमधून या सरकारला विनंती करणार आहे की आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं व सरकारला यावर यावरून जर काय घाम नाही फुटला तर हा सर्व ओबीसी समाज या सरकारवरती दबाव आणून या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळी ओबीसीचं पर्व दिसणार आहे व आमच्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय आता हा ओबीसी समाज गप्प बसणार नाही.
सरकार सांगतंय की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता या जी आरच्या माध्यमातून मार्ग काढू आणि मराठा समाजाला आरक्षण देऊ. काय वाटतंय तुम्हाला ह्या सरकारच्या भूमिकेकडे?
मराठा समाजाला आरक्षण द्यावं का ना दे हे देण्यासाठी आम्हाला अधिकार नाही. आमचं आरक्षण आम्हाला ठेवा आणि आमचं आरक्षण आम्हाला लागू करा. धनगरांना एस टीमध्ये प्रवेश द्या, ही आमची प्रमुख मागणी आहे त्या व सर्व ओबीसी समाज एकत्रित आहे. हा फक्त एका समाजाचा आणि आम्ही कुणाला द्या कुणाला देऊ नका, फक्त आमच्या वाटणीचं आम्हाला ठेवा, ही आमची सरकारला विनंती आहे.
सरकारमध्ये जर बघितलं तर आपले बारामतीचे लोकप्रतिनिधी अगदी खासदार, आमदार, मंत्री पदावर आहेत, यांना काय तुम्ही आवाहन कराल?
या बारामती लोकसभेच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी पाठीमागच्या चार दिवसापूर्वी ओबीसी मधून दिलेल्या आरक्षणाला पाठिंबा दर्शवला. आदरणीय खासदार ताई, आमच्या वाटणीचा आम्हालाच राहून द्या, हे त्यांना आमचं सांगणं आहे. आणि या तालुक्याचे आमदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही कार्यकर्ते, आमच्या नेतृत्वावरती आम्हाला विश्वास आहे की आमचं नेतृत्व ओबीसी समाजासाठी सकारात्मक भूमिकेतच कायम असतं. कारण का या तालुक्यामध्ये काम करत असताना सुद्धा ओबीसी समाजामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक घटकाला हे आदरणीय दादा सकारात्मक भूमिकेने न्याय देतात. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे आदरणीय दादा आरक्षणाच्या भूमिकेसुद्धा आमच्याबरोबर सकारात्मक असणार.
धन्यवाद.